राज्य निवडणूक आयोगाकडून महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर वसई विरार शहर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस संदर्भात आज महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेत निवडणूक कार्यक्रमासह प्रशासनाकडून करण्यात आलेल्या तयारीची सविस्तर माहिती देण्यात आली. वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता, आदर्श आचारसंहिता आणि प्रशासनाची तयारी याबाबत महत्त्वाची माहिती या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
वसई विरार महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारीबाबत आज पत्रकार परिषद घेण्यात आली. सदर निवडणुकीसाठी महानगरपालिकेची तयारी पूर्ण झालेली आहे. मतदार यादी पण पूर्ण तपासून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सर्व राजकीय पक्षांना मतदार यादीची प्रत देण्यात आलेली आहे. त्याशिवाय आवश्यक ई व्ही एम जे लागणार आहेत ते ई व्ही एमबाबतही आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं त्या मिळणार आहेत. आम्हाला या निवडणुकीसाठी साधारणतः साडेसात हजार लोकांची आवश्यकता आहे. ती साडेसात हजार कर्मचाऱ्यांची यादी पण आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यांचं ट्रेनिंग घेऊन या इलेक्शनसाठी त्यांना प्रशिक्षित करण्यात येईल. याशिवाय आम्ही आचारसंहिता प-, कक्ष पण स्थापन केलेला आहे. आतापर्यंत आम्ही तीन एक हजार बॅनर काढलेले आहेत आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आमचे एस एस टी चेक नाके वसई विरार महानगरपालिकेमध्ये ज्या रस्त्याने एंट्री होते त्या प्रत्येक एंट्रीवर आमचे एस एस टीचे नाके लागतील. या एस एस टीच्या नाक्यामध्ये आमचा व्हिडिओग्राफर असेल, आमचा कर्मचारी असेल, पोलीस कर्मचारी असतील आणि येणाऱ्या प्रत्येक संशयित वाहनाची तपासणी केली जाईल. याशिवाय आम्ही काउंटिंग सेंटर, पोलिंग स्टेशन जे आहेत या इलेक्शनसाठी डिक्लेअर केलेले ते सर्व आम्ही दु-, दुरुस्त करून घेतलेले आहेत आणि ते आता मतदानासाठी रेडी आहेत. काउंटिंग आपण सर्व एकाच ठिकाणी करणार आहोत, ते मुख्यालयात करणार आहोत, त्याची पण तयारी आमची पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी आपले एकूण नऊ सहाय्यक आयुक्तांचे कार्यालय आहे. या नऊ ठिकाणी आपल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे कार्यालय राहतील आणि त्या सहाय्यक आयुक्तांच्या कार्यक्षेत्रातील जे प्रभाग आहेत तिथले जे नामनिर्देशन पत्र आहे ते या कार्यालयात स्वीकारले जातील. त्याची छाननी आणि चिन्ह वाटप पण त्याच ठिकाणी होईल. तरी माझं सर्व जनतेला आव्हान आहे की त्यांनी या लोकशाहीमध्ये आपला जो मतदानाचा हक्क आहे तो निर्भयपणे बजवावा आणि एक सशक्त लोकशाही होण्यासाठी हातभार लावावा असं मी सर्व जनतेला आवाहन करतो. धन्यवाद.